Ratnakar Ausekar YouTube channel सादर करीत आहे आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम, पडद्या मागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
आणि मित्रांनो, मोराळे, तांदळे आणि आंधळे, मोराळे, तांदळे आणि आंधळे, गोंधळात गोंधळे. गीतांजली एक्सप्रेस ज्या पद्धतीनं, ज्या वेगानं पळती, त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये अंजली एक्सप्रेस पळतीये. त्याचं नाव आहे अंजली दमानिया ताई. अंजली ताई दर दमान. तर अंजली ताईंची एक इच्छा पूर्ण झाली की धनंजय मुंडेंचा राजीनामा त्यांना पाहिजे होता. मित्रांनो, पण या प्रशासनाला कुठेतरी असे काही प्रकारचे अंजली ताईंसारखे अंकुश पाहिजे की जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतला जो लोकशाहीचा जो आधारस्तंभ दिलेला आहे, सामाजिक कार्यकर्ता आणि पत्रकारिता हे लोकशाहीचे तिसरे स्तंभ आहेत. आणि कधी कधी मित्रांनो, ह्या बातम्या ज्यावेळेस आपण पाहतो दररोज, धनुभाऊचा आका आणि आमच्या धसांचा बोका, काय फरक आहे दोघांमध्ये? मित्रांनो, काल सुद्धा संजय शिरसाटांनी असेल, प्रवीण दरेकरांनी असेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी असेल, उद्धव साहेब ठाकरे साहेबांनी असेल, या सगळ्यांनी काल आपलं स्टेटमेंट असं केलेलं आहे की हे जे धसांचा बोका आहे हे उद्या चलून वीरप्पन नाही बनणार. उद्यापर्यंत काही दिवसांनी तो आज जर त्याची 30व्या वर्षी ही मजल आहे तर येणाऱ्या 10 वर्षात तो देशातला सगळ्यात मोठा डॉन बनू शकतो. आणि एवढ्या दहशतीखाली महाराष्ट्र आहे का?
आणि मग मी वारंवार म्हणतो की या फडणवीस सरकारला दृष्ट लागली काय? एकीकडे लाडक्या बहिणींच्या योजना आणि एकीकडे गृहमंत्र्यांचेच रक्षकच भक्षक बनतायत. पाटोद्यामध्ये सुरेश धसांच्या मतदारसंघात एका महिलेवर कॉन्स्टेबलनं बलात्कार केला, पोलिसांनीच बलात्कार केला. महिला दिनाच्या निमित्ताने त्यांना तुमचा सत्कार करायचा या, आणि त्यांना असा सत्कार करून पाठवला. ही गोष्ट अत्यंत मनाला वेदनादायक आहे. आणि वारंवार अंजलीताई हेच सांगतायत की राजकारणातला लोकांचा या गुंडावर असलेला राजाश्रय यामुळेच हे गुंड फोफावतात. त्या खोक्याचं घर बघितलं, पत्र्याचं घर आहे, पण तो असे बंडल उधळतोय. एवढी लक्ष्मी, एवढी पैशाची मस्ती तर कुणीच कोणता आजपर्यंत कोणत्याही उद्योगपतीने सुद्धा कधी दाखवलं नाही. हे सगळं जे चित्र महाराष्ट्राचं आपण बघतोय, दररोज एक नवीन प्रकरण आहे, दररोज एक नवीन प्रकरण, दररोज नवीन प्रकरण आहे. आणि यामध्ये आता महाराष्ट्र सरकारची डोकेदुखी वाढतीये. आता अंजलीताई पुन्हा एकदा धनंजय मुंडेंचा सह आरोपी करा म्हणून धोसरा घेतलेला अंजलीताईने. अंजलीताईंचे पॉइंट 3 आहेत. अंजलीताई म्हणतात, ज्या मोराळेंनी वाल्मिक कराडांना आपल्या गाडीत आणून पोलिसांच्या स्वाधीन होण्यासाठी जी गाडी वापरली, जे ठिकाण वापरलं, ते धनंजय मुंडेंच्या आदेशात. तांदळे जो पोलिसांसोबत आरोपींना शोधण्यासाठी फिरत होता आणि त्या तांदळेला पोलिसांनीच पत्र दिलं होतं की तुम्ही तुमची गाडी घेऊन या, आपल्याला आरोपीला शोधायचंय. हे षडयंत्र कोणाचं आहे? मग अंजलीताईंचं म्हणणं की हे कुठेतरी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी आहेत. सध्या जे आरोपी पळून गेले त्यांना ताबडतोब पकडा, एकदा पोलिसांच्या हवाली करून रफाटफा करून टाका, कारण ते प्रकरण वाढू नये यासाठी केलेलं हे षडयंत्र आहे. कृष्णा आंधळे अजून कुठे आहे?
मित्रांनो, खरं म्हणजे तर आता महाराष्ट्राची जनता म्हणते की कृष्णा आंधळे कुठे धनंजय मुंडेंनी सांगावं आणि या खोक्या भाई धसांचा कुठे हे धसांनी सांगावं, बरोबर फिटाफिट होऊन जाईल. कारण हे शोधण्यामध्ये जी एनर्जी आणि जो पैसा आणि जो सरकारचे श्रम वाया जातात, ह्या दोघांनी स्पष्ट आता खोक्या कुठे हे धसांना माहिती आहे आणि कृष्णा आंधळे कुठे हे धनुभाऊला माहिती आहे, असं जनतेचा समज आहे. कारण ही सूत्र हलतायत, हलवताय कोणतरी आणि कुठेतरी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री मिळून हे प्रकरण दाबण्याचा, धनंजय मुंडेपर्यंत न पोचू देण्याचा प्रयत्न करतायत का, अशी शंका महाराष्ट्राच्या मनामध्ये निर्माण होतीये, असं अंजलीताईंचं म्हणणं आहे. मित्रांनो, ही अत्यंत क्लेशदायक गोष्ट आहे. आणि काल सुद्धा बारामतीमध्ये जो मोर्चा निघाला, युगेंद्र पवार ज्या मोर्चामध्ये सामील झाले, मोर्चा म्हणजे तो एक प्रकारे फेरी होती, मोर्चा म्हणजे मोर्चा असं काय म्हणता येणार नाही त्याला, पण ती फेरी होती की संतोष देशमुखच्या हत्येकऱ्यांना, मारेकऱ्यांना फाशी द्या म्हणून. आणि त्या मागणीसाठी युगेंद्र पवार त्या ठिकाणी आले. युगेंद्र पवार आले म्हणजे शरद पवार आले. लक्षात ठेवा मित्रांनो, मी काय म्हणतो, कारण याच शरदचंद्रजी पवार साहेबांवर याच धनंजय मुंडेंनी निवडणुकीमध्ये एकेरी भाषेत टीका केली होती. तर शरद पवार साहेबांनी जाहीरपणे सांगितलं होतं की यांना मी कोणत्या कोणत्या याच्यातून वाचवलेलं आहे, ते जर सांगितलं तर बराच काही स्फोट होऊ शकतो, पण मी नाही सांगणार. आणि यापुढे त्यांच्यावर मला प्रश्न विचारू नका. आणि यापेक्षा त्यांच्यावर म्हणजे धनंजय मुंडेवर शरद पवार साहेब हे शेवटचं मी आता बोलतो, यापुढे मी त्यांच्या विषयावर बोलणार नाही असं पवार साहेबांनी सांगून टाकले. माझी कोणती गुपित शरद पवार साहेबांना माहिती आहे? असे कोणत्या कोणत्या प्रकरणात तुम्ही धनंजय मुंडेंना वाचवलेले आहे, याबद्दल लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली मित्रांनो. म्हणजे आता मला कालची एक गोष्ट सुरेश धसांची सुद्धा खटकलेली मित्रांनो, की तुम्ही धनंजय मुंडेवर आरोप करा, पण ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या परिवार, त्यांच्या मातोश्रीवर तुम्ही आरोप करतायत, नक्कीच सुरेश धस साहेब तुमचं हे चुकलेलं आहे, तुम्ही मातोश्रीपर्यंत हे जायला नाही पाहिजे. बिचारी माय माऊली, कारण सगळ्यांची आई आई समान आहे. आणि खरं तर हे धसांचं चुकलेलं असं मी स्पष्टपणे बोलणारा माणूस आहे की त्यांनी ज्या मातोश्रीपर्यंत, करुणा मुंडेंपर्यंत ठीक आहे, वाल्मिक कराडांपर्यंत ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टीपर्यंत ठीक आहे, आरोपा ठिकाणी आरोप, पण त्या बिचारी माय माऊलीचा काय दोष आहे? म्हणून धनंजय मुंडे काल संतापले. त्यांनी सांगून टाकलं की जर तुम्ही मातोश्री म्हणजे राजकारण किती थराला, खालच्या थराला चाललेलं आहे, त्याचं उदाहरण म्हणजे काल सुरेश धसांनी एबीपी माझामध्ये व्यक्त केलेलं आपलं वक्तव्य, आणि याचा निषेध झालाच पाहिजे मित्रांनो.
जे चुकलंय ते चुकलंय, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आता जे 10 आरोपी सामील करा, त्यांच्यावर त्यांना सह आरोपी करा असा जो एक ध्यास या देशमुख परिवाराने घेतलेला आहे आणि त्यामध्ये धनंजय मुंडेंचं नाव आहे का? आणि काल वैभवी देशमुखांनी बारामतीमध्ये व्यासपीठावर सांगितलेलं आहे की या धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुखांकडे असे काही एव्हिडन्स आहेत की ज्यामध्ये मंत्र्यांचा या राजकारण्यांचा हस्तक्षेप झालेला आहे, याचे पुरावे आम्ही तुम्हाला देऊ शकतो. ते आता लवकरच मुख्यमंत्री यांना भेटून ते आपले पुरावे सादर करणार आहेत आणि त्यावर पुढे आता काय काय होते पाहावे लागणार आहे. आता जवळपास 12 तारखेपासून याच्या सुनावण्या सुरू आहेत. आता याच्यातून अजून काय काय बाहेर येत आहे हे फार पुढचं म्हणजे महाराष्ट्रासाठी काही शॉकेबल न्यूज आहेत का, अशी कुठेतरी चुणूक आम्हाला लागते मित्रांनो. कारण याच्यात या सर्व cdr जर खरंच बाहेर काढले, अंजली ते म्हणल्यासारखं जर हे cdr बाहेर काढले, म्हणून मी टायटलचं नाव दिले की मोराळे, तांदळे आणि आंधळे. मोराळेनं सांगितलं की आम्हाला कळालं की असं असं वाल्मिक कराड साहेब सरेंडर होत आहेत, तर म्हणून आम्ही गेलो, मी तिथं गाडी लावलो, मग ते तिकडून आले आणि मग मला म्हणले नेऊन सोड तिथं, मग मी सोडलो. ही सगळी जी स्टोरी स्टाईल कहाणी आहे, ही कहाणी काही लोकांना पटलेली नाही मित्रांनो. हे सगळं प्री प्लॅन आहे, ते सगळं प्री प्लॅन आहे. आणि गाडीत त्यांनी सोडलं, तांदळेंनी त्यांची पुढची काय काय सरबराई केली ह्याचे काही व्हिडिओ बाहेर आलेले, बरोबर आहे का नाही? कारण या तांदळेंनी पोलिसांसोबत फिरून गुंडांना शोधलं असं स्वतः तांदळेंनी सांगितलंय आणि तांदळेंनी असं सांगितलं म्हणून धनुभाऊ तांदळेवर चिडले, तू काहीतरी जास्त बोलला, आगाऊ बोलला म्हणून मी अडचणीत आलो. कारण काय बोलायचं, किती बोलायचं आणि कुठं बोलायचं हे राजकारणी लोकांना चांगलं समजतं मित्रांनो. आणि दुसरा जो खालचा दुसरा अजून एक आंधळे आहे, त्या आंधळेचं काम होतं की हे जे आरोपी आहेत या आरोपीपर्यंत काही माहिती पुरवणे, यांना सह आरोपी करा असं म्हणणं आहे अंजलीताईंचं. आता यामध्ये त्या उज्ज्वल निकमांना त्यांनी हात जोडून विनंती केलेली आहे की उज्ज्वल निकम साहेब, तुम्ही न्याय द्या देशमुख परिवाराला, तुम्ही न्याय द्या संतोष देशमुखच्या हत्येला. आणि याचा खऱ्या अर्थानं तपास करून या जनतेसमोर दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, असं अंजली ताईंचं स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता बघूया पुढे या महाराष्ट्रात काय काय घडतंय, काय काय घडामोडी घडणार आहेत आणि अंजलीताई काय म्हणाल्या प्रेसला आजच्या, चला आपण पाहूया.
मला धनंजय मुंडे यांच्याबद्दल कुठलीही इन्फॉर्मेशन मिळेल तर आम्ही त्यांच्यावर देखील कारवाई करू, पण आत्ताच्या घटकेला इन्फॉर्मेशन मिळालेली नाही असं जे मुख्यमंत्री म्हणाले, तर त्याच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे हात जोडून की आमच्याकडे जी माहिती येते की या सगळ्या गोष्टीचे त्या लोकांना पळून गेल्यानंतर शोधून नेण्याचे सगळ्या गोष्टीचे सूत्रधार हे धनंजय मुंडे हेच होते. धनंजय मुंडेच सगळं करत होते. ते त्याच्यात बालाजी तांदळे असो, शिवलिंग मोराळे असो, सारंग आंधळे असो, या सगळ्यांना मेसेज पाठवण्याचं काम देखील धनंजय मुंडेंच्या सेलफोनवरनं होत होतं. त्यांच्याकडे 3 फोन होते आणि त्या तिन्ही फोनवरनं ते सगळ्यांशी संपर्कात होते. शिवलिंग मोराळेला सांगण्यात आलं होतं की तू कराडला घे, इकडनं इथे सोड CIDच्या ऑफिसमध्ये. बालाजी तांदळेला सांगण्यात आलं होतं की 9 तारखेपासनं बालाजी तांदळे हा पोलिसांबरोबर या आरोपींची जी शोध घेत होता तो एवढ्यासाठी की हे प्रकरण जेव्हा शेकायला लागलं तेव्हा तो आरोप कराड किंवा त्यांच्यापर्यंत पोचू नये म्हणून या लोकांना अटक करून तिथल्या तिथे निपटावा याच्यासाठी धनंजय मुंडे प्रयत्न करत होते. हे जे लेटर आहे पोलीस डिपार्टमेंटनी बालाजी तांदळेला लिहिलेलं लेटर आहे, 15 तारखेचं, 15 तारखेचं, 15 तारखेपर्यंत म्हणजे पहिल्याच दिवशी 9 तारखेपासनं बालाजी तांदळे हे पोलिसांबरोबर फिरायला लागले होते, पण लेटर दिलं गेलं त्यांना 15 तारखेला. आणि कुठचं पोलीस स्टेशन आरोपीच्या मित्राला लेटर देऊन सांगतं की तू आमच्याबरोबर तुझी गाडी घेऊन ये आणि आपण शोध सुरू करू. तर याच्यात धनंजय मुंडेंचा दबाव होता, पोलिसांना दबाव होता, या सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना दबाव होता, म्हणून बालाजी तांदळेंनी स्वतः देशमुख कुटुंबाला सांगितलेली माहिती अशी की आम्हाला पोलिसांनी या आरोपींना शोधलेलं नाही, आम्ही गाड्या फिरवून आमच्या एकांना त्यांनी सांगितलं 60-70 गाड्या, दुसऱ्यांना सांगितलं धनंजय देशमुखला म्हणाले 200 गाड्या फिरवून.
आम्ही या आरोपींचा शोध घेतला म्हणजे सगळं प्रकरण त्यांच्यावर शेकलं जावं आणि यांच्यापर्यंत ते सगळं येऊ नये. तर माझी पहिली मागणी की सगळ्यांना सह आरोपी करा. आता चार्जशीटमध्ये अनेक गोष्टी आलेल्या नाहीयेत, त्यात जे जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी प्रचंड मदत केली त्यांचं कोणाचंही नाव त्या चार्जशीटमध्ये नाही, त्या कोणाचंही स्टेटमेंट देखील चार्जशीटमध्ये नाही. ती पूर्ण 200 लोकांची यादी आहे, त्याच्यात ना राजेश महाजन आहे, ना राजेश पाटील आहे, ना महाजन आहे, ना गीते म्हणून जे LCBचे अधिकारी होते जे सुद्धा त्या खंडणीच्या दिवशी उपस्थित होते, त्या कोणाचीही स्टेटमेंट नाही. आणि त्या LCBचे जे गीते होते त्यांनी प्रचंड प्रमाणात मदत केली होती या सगळ्या टोळीला. त्यांना पूर्ण कल्पना होती की संतोष देशमुख यांना उचलून नेलं गेलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी मदत केली. तर हे सगळे सह आरोपी झाले पाहिजेत. म्हणून कायदा काय म्हणतो की prima facie, whenever prima facie evidence is available then action should be taken and FIR should be registered. तर माझी मागणी आहे की धनंजय मुंडे, बालाजी तांदळे, शिवलिंग मोराळे, सारंग आंधळे, डॉक्टर वायबसे व त्यांच्या पत्नी, SP Bargal, PSI Rajesh Patil, PI Mahajan, PI Bhagwat Shelar आणि ते जे गीते आहेत जे LCBचे अधिकारी होते ते, अशा 10 जणांना सह आरोपी करा, त्यांची सगळ्यांची स्टेटमेंट्स घ्या. आता मला जी जी माहिती आली आहे ती अशी आहे की, आणि ती माहिती मी 7 तारखेला SPकडे पाठवली, SPनी ती CIDकडे पाठवली आहे. त्याच्यात सगळे डिटेल मी दिलेले आहेत की ज्यांच्याकडनं माहिती आली ती माहिती वेगवेगळ्या दिवशी आली होती. म्हणजे असं नाही की मागच्या वेळेस म्हणाले की बाबा तो अमुक होता तमुक होता, दारूच्या नशेत होता. हा माणूस दारूच्या नशेत बिलकुल नव्हता. एवढंच नाही तर जेव्हा मी धनंजय देशमुखांच्या साडूभाऊंशी बोलले तेव्हा त्यांनी ही माहिती रिकन्फर्म केली आहे आणि ही सगळी माहिती खरी आहे. बालाजी तांदळेंनी स्वतः त्यांना सांगितलं, ही माहिती मिळाली. अजून एका तिसऱ्या व्यक्तीकडनं असं देखील कळतंय की आता बालाजी तांदळ्यावर धनंजय मुंडे जे आहेत ते भडकले आणि त्याला म्हणतात की तू जास्त बोलला म्हणून मला त्रास होतोय. असं हे सगळं जे चाललंय हे धनंजय मुंडे सगळं त्यांना कल्पना आहे, सगळं त्यांच्या माहितीत झालेलं आहे, सगळं आवादा कंपनीमध्ये झालेलं आहे. आवादा कंपनीमध्ये सुद्धा आवादाची जी मीटिंग जी सातपुडा बंगल्यात झाली होती त्या मीटिंगला देखील हे सगळे हजर होते, तिथे 2 पोलीस अधिकारी सुद्धा हजर होते. ही सगळी माहिती जी आता येते पण चार्जशीटमध्ये त्याचा उल्लेख नाही. तर हे महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत हे त्यांना कुठे वाचवण्याचा प्रयत्न करतायत का, आणि जर मुख्यमंत्री विधान करत असतील की जेव्हा आम्हाला मिळेल तेव्हा आम्ही त्यांना करू, पण तुम्ही त्या दिशेने कामच केलं नाही, त्यांची इन्क्वायरी सुरूच जर झाली नाही, त्यांचे cdr म्हणा, त्यांचे CCTV म्हणा, स्टेटमेंट्स म्हणा, टावर लोकेशन म्हणा, जोपर्यंत हे येणारच नाही तपास होणार कसा? आणि हे डायल्यूट केलं गेलंय असं माझं सरळ सरळ मत आहे. आणि माझी विनंती आहे, आता माझ्याकडे आलेली सगळी माहिती मी जी न्यायालयीन समिती आहे त्याच्या पुढे देणार आहे आणि एक कॉपी उज्ज्वल निकमांना देणार आहे की आताची जी पहिली हिअरिंग आहे त्या पहिल्या हिअरिंगमध्ये ही मागणी सरकारतर्फे उज्ज्वल निकमनी करावी अशी मी नम्र विनंती त्यांना.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.